माझ्या तहसीलदारांसोबत भुसावळ रोडने जात असताना एक एम एच एकोणावीस एम बी एक्क्याण्णव एक्क्याण्णव नंबरचा डंपर आम्हाला दिसून आला. त्याच्यामध्ये वाळू आहे म्हणून आम्ही त्याला थांबवला, त्याच्या ड्रायव्हरलाही थांबवलं. त्याच वेळेस पाठीमागून देखील आणखी एक डंपर आला आणि त्याला पकडण्यासाठी मी माझ्या ड्रायव्हरला गाडी घेऊन पाठवलं. माझ्या ड्रायव्हरने तो डंपर पुढे जाऊन पकडला आणि त्याला रिटर्न घेऊन महिंद्रा शोरूमजवळ आला. तोपर्यंत मी तहसीलदारांना हा डंपर कचेरीत घेऊन जायला सांगितलं होतं. ते कचेरीत घेऊन चाललेले होते. त्यावेळी हा डंपर जवळ आम्ही उभे होतो, पंधरा वीस लोक गोळा झाले आणि हा डंपर त्यांनी पळवून नेला. आम्ही त्याचा पाठलाग करून तरसोद फाट्याजवळ तो पकडला. त्याचा ड्रायव्हर डंपर सोडून पळून गेला. आम्ही तो डंपर कचेरीत घेऊन यायचा विचार करत होतो, तोपर्यंत पंधरा दहा लोक ते परत आले आणि त्यांनी लाठ्या काठ्यांनी मला मारहाण करायला सुरुवात केली. मी गाडीमध्ये लपून बसलो तर आमची गाडी त्यांनी तोडली. माझ्या डोक्यामध्ये रॉडने वार केले, माझ्या मांड्यावर आणि हातावर पण मला मार बसले.
अंदाजे किती लोक होते तिथे?
आठ ते दहा लोक होते. त्या सर्वांचे फोटोग्राफ्स माझ्याकडे आहेत.
आठ ते दहा.
मी त्यांचे फोटो काढलेले आहेत.
ही घटना कितीच्या दरम्यानमध्ये झाली?
गाड्यांचे आहे, ड्रायव्हरचे पण आहेत. साडे अकराच्या दरम्यान, अकरा ते साडे अकरा.
काल सायंकाळी नशिराबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीत तळसोद फाट्याजवळ वरिष्ठ महसूल अधिकारी यांना बेकायदेशीर वाळू वाहतूक करणारे वाहन मिळून आल्याने त्याच्यावर ते कायदेशीर कारवाई करण्यासाठी <clears throat> ताब्यात घेत असताना दोन वाहनं होती. अशा प्रसंगी सदर वाहनातील लोकांनी त्यांच्यावर हल्ला करून मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, मारहाण केलेली आहे त्यांना, तसंच त्यांचे शासकीय वाहनाचं नुकसान केलेलं आहे. त्याच्याबद्दल आपण नशिराबाद पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे सदर आरोपींच्या विरोधात. त्याच्यातले आठ संशयित चे नाव आपल्याला निष्पन्न झाले होती. त्याच्यातल्या दोन जणांना अटक करून आज त्यांच्या माननीय न्यायालयाकडून <clears throat> police क कस्टडी घेण्यात आलेली आहे. तपास सुरू आहे. अजून इतर जे संशय आहेत संशयित आहेत त्यांच्याबद्दल खात्री करून त्यांना पण त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
किती दिवसाची पीसी मिळाली सर?
त्यांना बारा तारखेपर्यंत पे पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि त्याच्यानुसार पुढचा तपास सुरू आहे.
सर, जे आरोपी पकडले गेले यांची
त्यांच्या पार्श्वभूमी चेक करायला सुरू आहे. त्यांच्यावर अशा प्रकारचे अजून गुन्हे दाखल आहेत का किंवा रेकॉर्डवरचे गुन्हेगार हे आहेत का, याच्याबद्दलसुद्धा त्यांच्याकडे तपास कर तपास सुरू आहे पोलिसांकडून.